नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी तू मघाशी म्हणालीस की तुझ्या बाबांचा मास्क कुणीतरी काढला होता. ईश्वरी आपल्याला काहीतरी नीट लक्ष ठेवलं पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर खरं सांगू का, माझा तुमच्यावरती खूप राग होता, मला खूप राग आला होता. त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, ईश्वर ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, माझा दादा कोणाचाही जीव नाही घेऊ शकत. ईश्वरी तू अजूनसुद्धा दादाला ओळखलं नाहीस का? ईश्वरी अगं तुझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडत होते तेव्हा दादानी कसलाही विचार न करता तिथे येऊन तुझी बाजू घेतली आणि तुला सावरलं. तो दादा खरोखर कुणाला कुणाला मारण्याचा विचार करू शकतो का? आता तिथे तू अर्थ कसा काढायचा ते तुझं तू बघ. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, ईश्वरी माझा या गोष्टीवरती विश्वास नाही. ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा अर्णव नक्कीच बाबांना मारणार नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आई मला सुद्धा असंच वाटतंय मनातून, पण कुठेतरी कुठेतरी मनात अशी हुरहुर लागून राहिले की मी काय करू मलाच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, ईश्वरी फक्त अर्णववरती विश्वास ठेव, कारण अर्णवच या सर्व गोष्टींमधून आपल्याला बाहेर काढेल याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, खरं सांगू का, एक गोष्ट लक्षात ठेवायची ईश्वरी, हॉस्पिटलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, आपण नक्कीच त्याच्या आधारे काही ना काहीतरी करू शकतो. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, काळजी करायची गरज नाही अर्णव सर, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे काही आहे ते आपल्याला नीट विचार करायला पाहिजे. तेवढ्यात मात्र तिथे राकेश आलेला असतो आणि राकेशला बघून ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्ही बरं झालं. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, राकेश राकेश जीजू तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र राकेश चांगलाच अडकतो. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, आकाश आकाश एक मिनिट, तुम्ही काय बोललात? तेव्हा मात्र राकेश चांगलाच गडबडतो. तो म्हणतो, खाल्लं ह्यांनी माती खाल्ला आणि मी नको त्या टायमाला इथे आलो, आता काय करू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, राकेशजी राकेशजी तुम्हाला आकाश ओळखतात का? आकाश सर खरं खरं सांगा, तुम्ही ओळखता का? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, खरं सांगू का, मी ना ओळखतो, ओळखणार का नाही? खरं सांगायचं तर ईश्वरी अगं आपली अंजलीताई आहे ना. तेवढ्यात राकेश विषय बदलायला जातो. तेवढ्यात लगेच नम्रता बोलते, एक एक मिनिट राकेशजी थांबा, आकाशजी तुम्ही काय बोलत होता ते जरा स्पष्ट बोला, अंजलीताईंचं काय? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, अंजलीताईंचं काय म्हणजे? अरे आकाश चल आपण जाऊया. त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, हे बघ अगं नम्रता, तुम्हाला कसं सांगू मी, अहो माझ्या अंजलीताईंचा नवरा आहे हा. तेव्हा मात्र ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. सुप्रिया म्हणते, काय चाललंय हे? अहो राकेशजी काय बोलताय? त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, राकेशजी काय राकेशजी, त्यांचं खरं नाव राजेश आहे आणि ते माझ्या अंजलीताईचे मिस्टर आहेत. ईश्वरी तू तू यांना ओळखतेस का? तेव्हा लगेच सुप्रिया काही बोलणार तेवढ्यात नम्रता बोलते, पण हे राकेशजी आपल्या ईश्वरीचं ज्यांच्याशी लग्न ठरलंय ते. तेव्हा मात्र आकाशला धक्का बसतो आणि आकाश बोलतो, काय ईश्वरी तू यांच्याजवळ लग्न करणार आहेस? अगं ज्या माणसाचं लग्न झालंय त्या माणसासोबत? ईश्वरी अगं तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही मला काहीही कळत नाहीये. खरं सांगायचं तर राकेश तुम्ही मला फसवलं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, एक मिनिट ईश्वरी माझं ऐकून तरी घे. खरं सांगायचं तर अगं मी कसा संसार करू त्या अंजलीसोबत? ती अंजली मला अजिबात अजिबात धारेवर धरत नाही. खरं सांगायचं तर अंजली म्हणजे प्रत्येक वेळेला त्या अर्णवच्या बाजूने बोलणार आणि हा अर्णव माझ्या बाजू माझा अपमान करणार. मी कसा संसार करायचा? मी तुम्हाला भेटलो ईश्वरीजी आणि तुमच्या प्रेमातच पडलो. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतोय, माझ्या बहिणीबद्दल काही बोलायचं नाही हा. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बहिणीबद्दल काही बोलायची? तेव्हा मात्र राकेशला चांगलाच धक्का बसलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर हा विषयसुद्धा मला अजिबात स्वीकारायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, एक मिनिट राकेशजी, हे सर्व काय चालू आहे ते मला समजलंच पाहिजे. राकेशजी हे सर्व जे काही चालू आहे ना ते जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुम्ही प्लीज स्वतःला सावरा राकेशजी, कारण तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता कसं वागू तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र सुप्रिया राकेशच्या समोर येते आणि राकेशच्या सटासट कानाखाली मारते. सुप्रिया राकेशला म्हणते, माझ्या माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालास तू, तुझी हिंमतच कशी झाली रे? अरे तुझ्यासारख्या माणसाला तर चपलेने फोडलं पाहिजे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, आई आई शांत हो, हे हॉस्पिटल आहे आणि राकेशजी तुम्ही तुमचं थोबाड घ्या आणि इथून चालते पडा. आणि अर्णव सर तुम्ही तुम्ही मला हे सांगण्याचा प्रयत्न केला नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट मिस इंदोर, जरा आठव, मी तुला याचसाठी कॅफेमध्ये बोलावलं होतं, पण नंतर या माणसाने मला माझ्या ताईच्या जीवाची धमकी घातली. माझ्या ताईची तब्येत नाजूक आहे हे तुला सुद्धा माहिती आहे ईश्वरी. उद्या जर का या माणसाने जाऊन माझ्या ताईला सर्व काही सांगितलं तर कदाचित सगळ्याच गोष्टी खूपच हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे यांनी तुम्हाला धमकी दिली होती? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो, पण तरीसुद्धा मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला. आता मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. आता काय करावं तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. एकेकाची एकेकाची वाट लावेन. तेव्हा मात्र राकेशला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला राकेश खूपच चिडलेला असतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं, आता या विषयावर मला बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आता जर का इथून गेला नाहीत ना तर तुमची इथून मी धिंड काढेन, धिंड. आणि ती अशी तशी नाही, चांगलीच धिंड काढेन. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं ईश्वरी, बस झालं. अपमान करण्याची पण एक पद्धत असते ईश्वरी. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, निघा इथून राकेशजी, नाहीतर काय करेन ना ते मला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र राकेशला खूप राग येतो आणि तो बोलतो, ईश्वरी तू फक्त माझी आहेस आणि माझीच असणार. मी तुला कोणाचंही होऊ देणार नाही ईश्वरी. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, बस, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथे पुन्हा पुन्हा काढण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी बघा मी तुमची कशी वाट लावीन ते. तेव्हा मात्र राकेश चांगलाच घाबरतो आणि राकेश शेवटी तिथून निघून जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश आता ईश्वरीचा नाद सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.